नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Vishwajeet gaike तुम्हा सर्वांचं परत एकदा करिअर कट्ट्यामध्ये स्वागत करत आहे. आपल्याला बऱ्याच गोष्टी डिस्कस करायच्या आहेत आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपण जर बेसिक थिंगपासून सुरुवात केल्या तर ते तुम्हाला जास्त कामाचं होईल असं माझ्या लक्षात आलं. सो आपण आता सर्वात महत्त्वाची म्हणजे रेझ्युमे कसा बनतो, पहिला रेझ्युमे कसा बनवायचा यावर आपण चर्चा करणार आहोत. सुरुवात कशी करायची, कारण की बऱ्याच जणांना बरेच सारे रेझ्युमे आवडलेले असतात, त्यातल्या काही गोष्टी घेतलेल्या असतात आणि काहीतरी खिचडी तयार होते जी काही एवढी व्यवस्थित दिसत नाही, पण तरी वाटत असतं की हा रेझ्युमे आपला आहे, आपण 3-4 तास यात घातले आहेत तर याला अजून चांगलं कसं करता येईल आणि याच्यात कसा जास्तचा डेटा आपण चांगला टाकू शकतो. तर मित्रांनो, सुरुवात कशी करायची मी एकदम स्पष्टपणे तुम्हाला सांगतो. पहिले तुम्ही एक चांगल्या व्यक्तीला फॉलो करायला सुरुवात केली पाहिजे. ती व्यक्ती तुम्हाला जर आवडलेली असेल आणि त्या व्यक्तीमार्फत जर तुम्हाला चांगले इनपुट्स आले तर त्यांचा रेझ्युमे तुम्ही घेतला पाहिजे. कारण याचं महत्त्वाचं आहे की त्या व्यक्तीच्या त्या रेझ्युमे लिहिण्याच्या मागे काही कारणं असू शकतात, जे कारणं तुम्हाला नंतर कम्युनिकेट करता आले पाहिजे. बरेच मित्र माझे काय करतात की त्यांना न विचारता तो रेझ्युमे घेतात, त्यात बरेच चेंजेस करतात आणि नंतर त्यांनी ते का लिहिलं हे न समजून घेता ते फॉलो केलं जातं आणि त्याच्यामध्ये होती गडबड. ती गडबड इतकी वाढते नंतर की रेझ्युमे खूप जास्त खराब व्हायला चालू होतो. सो ज्यांचा कोणाचा रेझ्युमे किंवा ज्या दोघा तिघांचा रेझ्युमे तुम्ही कॉपी करणार आहात तो थोडासा तुम्ही त्यांच्यासोबत विश्वासात घेऊन कॉपी केला पाहिजे आणि त्यातले चांगले चांगले मुद्दे का घेतलेले आहेत त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. विशेषतः करिअर ऑब्जेक्टिव्ज, विशेषतः प्रोजेक्ट्स जे आहेत किंवा रेफरन्सेस जे आहेत हे तुम्ही व्यवस्थित चेक करून मगच कॉपी केले पाहिजे. मी असं म्हणत नाही की सुरुवातीपासून जर तुम्ही रेझ्युमे वर्कशॉप घेतला आपला तर साहजिक की तुमचा एक जेन्युअन, ओरिजिनल आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही स्वतः क्राफ्ट केलेला एक रेझ्युमे तयार होणार आहे. ती रेझ्युमे वर्कशॉपची खासियत आहे मित्रांनो की तुम्हाला कोणती गोष्ट कॉपी करण्यात भानगडीत नाही पडत आपण. आणि जवळपास 20 वेगवेगळ्या डिझाईन्स, ज्या मॉडर्न डिझाईन्स म्हणतो आपण, त्या आपण अवेलेबल करून देणार आहोत आपल्या वर्कशॉपमध्ये. त्यामुळे बरेच काही ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल असणार आहेत वर्कशॉपमुळे. आणि जर तुम्ही कोणाचं कॉपी करत असाल तर मात्र आपण जे आता डिस्कस केलं आहे त्याच्यावर तुम्ही जास्त फोकस करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं, त्या व्यक्तीला विश्वासात घ्यायचं आहे, त्यांना विचारायचं आहे, सर मॅडम ही लाईन कशासाठी आहे, ह्या लाईनचा खरा अर्थ काय आहे आणि मी माझ्या रेझ्युममध्ये घेऊ शकतो का, याला काही इम्प्लिकेशन्स येतील का, मला इंटरव्ह्यूला काही प्रॉब्लेम येतील का. किंवा हे बघा, तुम्ही सर्वात महत्त्वाचं त्यांना जेव्हा ऑनेस्टली विचारात घेताय त्यावेळेस ते एक सुरुवात खूप छान होतीये. तुम्हाला याच्या पार्श्वभूमीवर एक स्टोरी सांगेल की परशुराम आणि कर्ण यांच्यामध्ये एक नंतर नंतर खूप वाद झाले होते, कारण की कर्णाने परशुरामाला खोटं सांगितलं आणि त्यामुळे एक गैरसमज तयार झाला आणि खूप जास्त वाद झाले. तर असं सुरुवातीला खोटं सांगितल्यामुळे खूप नंतर वाद वाढत गेले आणि अशा वेळेला जो शाप मिळाला त्याच्यामुळे कर्णाचं खूप मोठं नुकसान झालं असं आपण म्हणू शकतो. सो बेसिकली अशाच काही गोष्टी मी तुम्हाला परत परत सांगतोय. सुरुवात करताना रेझ्युमेची सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, स्पेशली ज्यांचा तुम्ही कॉपी करणार. जर तुम्हाला अशी इच्छा आहे की स्वतःचाच रेझ्युमे बनवायचा आहे तर मात्र सिम्पल ऑप्शन आहे, करिअर गाईड किंवा करिअर काउन्सिलर्स अशांकडून तुमचा रेझ्युमे तुम्ही बनवून घ्यायचा आहे. करिअर वर्कशॉप जॉईन करू शकता तुम्ही. आपलं तर कंप्लीट ऑनलाईन आहे. 7 दिवसाच्या आत तुमचे सगळे प्रश्नांची उत्तरं लिहून झाले की तुम्ही स्वतःच रेझ्युमे खूप छान डिझाईन करता आणि जे बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या HR manager बघतो त्या मात्र मी तुम्हाला सॉल्व्ह करून देतो, त्याच्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ देणार नाही आहे. तर बेसिक्स खूप सोपे आहेत पण समजून घेण्यासारखे आहेत की जर तुम्ही कोणाचा रेझ्युमे कॉपी करत असाल तर जरा जपून करा, जपून जपून जा रे, थोडे धोका आहे, हे जे गाणं आहे त्याच्यातलाच हा पार्ट आहे असं समजा. आणि आता मात्र रेझ्युमे थोडासा तयार होतो आणि आपण तो कोणाला दाखवत नाही, ही एक खूप मोठी चूक आपल्याकडून परत परत घडते. तर मित्रांनो, मी एक सजेस्ट करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना रेझ्युमे दाखवला पाहिजे. तुमचा तो पहिला रेझ्युमे असतो, तुम्ही गेममध्ये नवीन आहात, बऱ्याच वेळा चुका घडलेल्या असतात, स्पेलिंग मिस्टेक्स असतात, त्या की बिलकुल अवॉइड झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर अशा काही गोष्टी लिहिलेल्या असतात ज्या पूर्वीच्या रेझ्युमेमधून जशा तशा कॉपी झालेल्या असतात आणि त्याचा तुमच्याशी पुरेपूर संबंध नसतो. सो बेसिकली अशा काही गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही लोकांना तुमचा रेझ्युमे दाखवला पाहिजे. 1, 2, 3, 4, 5 जितके डोक्याला डोके तुम्ही लावत जाताल तितका तो रेझ्युमे रिफाईन होत जातो मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला इन्सिक्युरिटी असते की कोणी याच्यातलं कॉपी करेल, डिझाईन कॉपी करेल वगैरे वगैरे.
I am sorry. तर ती गोष्ट घडते, बट बेसिकली ती तुम्हाला नुकसान नाही देत. ठीक आहे. तो कॉम्पिटिशन वाढेल वगैरे हा जो पार्ट आहे ना, बिलकुल नाही आहे मित्रांनो, तो डोक्यातून काढून टाका. रेझ्युमे दाखवत चला लोकांना, स्पेशली काही मित्रांना घेऊन रेझ्युमे बनवा, यांनी तुमचा पहिला रेझ्युमे छान होईल, त्याच्यात चुका कमी असतील आणि बऱ्याचशा गोष्टी असतील ज्या की तुम्हाला नाही माहिती पण त्या लोकांना दिसल्यात. आणि जोहारी विंडोमध्ये आपण हे सगळं शिकलेलो आहे. जर जोहारी विंडो तुम्हाला काय माहिती नसेल तर तुम्ही आपल्या ओबीचे सेशन्स बघू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला जोहारी विंडोचा खूप छान एक आयडिया येऊन जाईल, तुम्हाला ब्लाइंड आणि हिडन काय असतं ते कळून जाईल. सो बेसिकली तसेच काही अजेंडा आपल्या इथं आहेत. आणि सोबत सोबत मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल, जर तुम्हाला काहीच आयडिया नाही आहे, तुम्ही एकदम ब्लँक आहात आणि तुम्हाला एक छान रेझ्युमे बनवायचा आहे, please take help of an expert. तुम्ही ब्लँकली जाऊ नका, काहीही चुका करू नका. करिअर आहे तुमचं, त्याच्याशी बिलकुल अशा चुकीच्या पद्धतीने खेळू नका, अशी माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. पुढच्या व्हिडिओला आपण नक्की भेटू. उद्या 7 वाजता सगळ्यांनी तयार राहायचं आहे आणि स्वतःचा रेझ्युमे स्वतःजवळ ठेवायचा आहे आणि कमेंट नक्की करायची आहे मित्रांनो. आणि कमेंट केल्यानंतर बरेच सारे प्रश्न तुमचे सॉल्व्ह होतील अशी माझी आशा आहे. आणि बऱ्यापैकी आपण पुढं सरकलेलो आहोत. करिअर कट्ट्याला आता 1 महिना पूर्ण होईल. सोबत सोबत आपण बऱ्याच काही गोष्टी याच्या चर्चेत घेऊ आणि तुमच्या कमेंट्स नक्की आम्ही आन्सर करायचा प्रयत्न करू. तर बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो. मी प्राध्यापक Vishwajeet gaike आता आपली रजा घेतो.